ते आज सुप्रिया सुळे यांची सभा झालेली आहे सत्यशील शेरकर यांच्या प्रचारार्थ. कार्यकर्त्यांचा तर प्रचंड उत्साह आपल्याला दिसून येतो. काही कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल, आज सुप्रिया सुळे यांची सभा झाली, काय कार्यकर्त्यांचा उत्साह कसा होता, सभेला प्रतिसाद?
खरं तर सर, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि जुन्नर तालुक्याचं एक उमदं नेतृत्व, खरोखर या तालुक्याला विकासाचा महामेरू जर म्हटलं जातं तर सत्यशील दादाकडे या तालुक्याने पाहिलं आणि पवार साहेबांनी त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला आणि तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं. त्या वातावरणाची जी फळी होती ती पवार साहेबांच्या सभेला आणि सुप्रियाताईच्या सुळेला आपल्याला दिसून आली आहे. तालुक्यामध्ये एक वेगळा उत्साह आज या निर्माण होत आहे. स्वयंस्फूर्तीनं आलेली लोक आहेत, कुणाच्या पाकिटावर आलेली नाही. हा पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे, हा उद्धव साहेबांना मानणारा वर्ग आहे, म्हणून ही सगळी पब्लिक आज या ठिकाणी जमलेली आहेत.
सभा झाली आहे, सभेचा स्वरूप मतदानामध्ये होईल का?
100% मतदान आहे. स्वयंपूर्तीनं लोक पुढे येऊन आज मतदान करणार आहे. खरं तर सुप्रियाताईंनी आम्हाला, मी शिवसेनेचा कट्टर माणूस आहे, सुप्रियाताईंनी आम्हाला शब्द दिला आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला हे झुकतं माप आम्ही देणार आहोत. आणि खरंच उद्धव साहेबांचं आणि पवार साहेबांचं भवितव्य हे सरकार आज महाविकास आघाडीचं यात महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि हा याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आजची सभा संपन्न झाली आहे, कसा उत्साह होता आणि कशी सभा संपन्न झाली आहे?
आज या ठिकाणी राजुरी जिल्हा परिषद गटाचा हा मेळावा टाईप सभा आज या ठिकाणी घेण्यात आली. ही सभा घेत असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून मग वल्लभ शेळके सर असतील, दीपक शेठ असतील, MD Angale साहेब असतील, आमचे सर्व शिवसैनिक असतील, मग त्यामध्ये मग आमचे मोहनशेठ बांगर असतील, इतर सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व लोक यांनी ह्या सभेचं नियोजन केलं आणि आपण पाहतच आहात किती भव्य प्रमाणात ही आज सभा या ठिकाणी संपन्न झाली. त्यातल्यात आनंदाची गोष्ट अशी शिवसैनिकांसाठी की आमचे जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत बबनरावजी थोरात साहेब, ते उपनेते झाल्यानंतर तालुक्यामध्ये पहिल्यांदा आले आणि पहिली सभा त्यांची आज या राजुरी या ठिकाणी झालेली.
खरंच चांगला उत्साह सभेला होता. किती एकूण या ठिकाणी जे मतदार आहेत किंवा जे कार्यकर्ते किती उपस्थित असतील आणि कशी सभा संपन्न?
तसं पाहायला गेलं तर हॉलची कॅपॅसिटी आत्ता जवळपास 4-4.5 हजार माणसांची होती. त्या चेअर ह्या बॅक साईडलाच फक्त लावल्या होत्या. इतर ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल किंवा तुमच्या कॅमेऱ्याने टिपला असेल की जेवढी लोकं ही हॉलमध्ये होती त्याच्या कमीत कमी 2 ते 3 पट लोकं ही बाहेर होती आणि सभेचा टायमिंग हा दुपारचा असतानासुद्धा एवढ्या प्रमाणात लोकं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सभेला उपस्थित राहिली. खरं तर मी आलेल्या सर्व या जनतेचं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
या सभेमध्ये जे लोक होते ते मतदानामध्ये त्यांचं रूपांतर होईल का?
सभेला ही जी लोकं आलेली आहेत ही महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून, माननीय शरद पवार साहेबांवर विश्वास असणारी, उद्धव साहेबांवर विश्वास असणारी, राहुल गांधींवर विश्वास असणारी आणि त्यांनी दिलेल्या उमेदवारावर विश्वास ठेवणारी ही सर्व लोकं आलेली आहेत. ही लोकं नुसती सभा ऐकण्यासाठी आलेली नाहीत, तर ही लोकं ही सभा ऐकून अजूनही त्या महाविकास आघाडीचं यानंतरच्या काळामध्ये 2-4 दिवसामध्ये प्रचार करून अजूनही मोठ्या प्रमाणात मताधिक्य वाढवणारी ही लोकं सगळी आली होती. जी लोकं सभेला येतात त्यांच्या मनात कुठंतरी काहीतरी भावना असल्याशिवाय कोणी सभेला जात नाही. आता मी या सभेला आलो, या ठिकाणी अजूनही जुन्नर तालुक्यामध्ये दुसरीकडे
नाही, प्रश्न काय विचारा की बहुतांशी काय होतं, सभेला बाहेरून मंडळी आणली जाते, रोजानी माणसं आणले जातात, असाही प्रकार घडतो, म्हणून हा प्रश्न विचारला होता.
नाही नाही, तुम्ही म्हणताय ते योग्य आहे, पण महाविकास आघाडीच्या कोणत्याही उमेदवाराच्या आत्तापर्यंत सत्यशील दादांच्या जेवढ्या सभा झाल्यात तिथं कुठं रोजानी माणसं आणायची वेळ आली नाही. का तर आता ही सगळी लोकं राहिलेली, ही सगळी एकनिष्ठ लोकं राहिलेली आहे आणि जे जे गद्दार आहेत त्यांना जनतेने नाकारले म्हणून त्यांना रोजानी माणसं आणायची वेळ येते. इथं कोणालाही रोजानी माणसं आणायची वेळ आलेली नाही आणि भविष्यातही येणार नाही.
अजूनही इथं कार्यकर्ते काय आहेत, या बाबांना बोलायचं आपल्याशी. बाबा, आज सुप्रियाताईंची सभा झाली, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला का कुठं बोलायचं एवढं सांगा.
बोला बोला, तसंच बोला.
आम्ही अडाणी.
हां,
शरद पवार जिंदाबाद, सुप्रिया सुळे जिंदाबाद. महाराष्ट्राचा नेता कोण राहील तर शरद पवार, शरद पवार जिंदाबाद.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? सभा झाली आहे, कसा सभेला उत्साह होता, काय कार्यकर्त्यांचा उत्साह?
साहेब, जुन्नर तालुक्याची 195 विधानसभा चालू झाली. 13 तारखेला आदरणीय महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरदचंद्रजी पवार साहेब येऊन गेले. त्या दिवशी जे वातावरण फिरले तर जुन्नरमध्ये तुम्ही पाहत असाल निसर्गाने पण कौल दिलेला आहे. एवढा आता उन्हाळा चालू असताना सुद्धा ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे आता कसं झालं का 13 तारखेला जी सभा झाली ती विजय सभा झालेली आहे आणि आज सुप्रियाताईंची सभा जी झाली ती दुग्धक शर्करा योग आहे. आज कमीत कमी सत्यशील दादा हे 35 ते 40 हजार लीडच्या पुढे गेलेले आहेत. त्याच्यामुळे ही सभा होती ही विजयाची नाही, ही लीडची सभा होती. आणि आता जुन्नर तालुका हा आमचा शिवजन्मभूमी आहे. याच्यामध्ये आता सर्व जुन्नर तालुक्याला माहीत झाले फक्त जुन्नरचा आमदार सत्यशील शेरकरच होणार.
ठीक आहे, अजूनही काही भावना जाणून घेणार आपण. काय कशी सभा होती, कसं पाहता तुम्ही आजच्या सभेकडे आणि कसा उत्साह दिसतोय?
उत्साह तर चांगलाच आहे, पण माझं म्हणणं शेरकर दादा एक नंबरच माणूस आहे. आतापर्यंत काही काही लई सांगितलं लोकांनी का आम्ही हे केलं ते केलं, रस्तं केलं, इकडून मंजुरी आणली तिकडून आणली, काही आणलं नाही. मी आमदार झालो तर मी ते काम करणार आहे, पण माझं म्हणणं आमदार मी झालो तर मी काम करणारच आहे. मग दुसऱ्याला नवीन माणसाला संधी द्या ना तुम्ही, मी बी करेन ना, मला आमदार करा, मी काम करतो.
मला आमदार करा, मी काम करीन. काय म्हणणं आहे? मला आमदार करा, मी काम करीन जुन्नर तालुक्यात. नाही करीन तर माझ्या बापाने नाही काढला. हा.
अजूनही काही आहे, काय वाटतं, काय अंदाज आहे तुमचा?
सत्यशीलदादांचं इथून पाठीमागं हे काम एकदम चांगलं आहे. सत्यशील विघ्नहर सहकारी कारखान्यावर काम करत असताना जवळजवळ 40 वर्षापूर्वीचा जुना कारखाना की ज्याला तुम्हाला सांगतो जवळजवळ वर्षाला 10 ते 15 कोटी रुपये बाकीच्या कारखान्यापेक्षा जास्त मेंटेनन्स टाकावा लागतो, तेवढा खर्च तोलून आपल्याला शेतकऱ्यांना पेमेंट करावं लागतं ऊसाचं. तर एवढंही करून सत्यशील दादा हे करून बरोबर बाकीच्या कारखान्यांच्या बरोबर तोडी चालली आहेत. म्हणजे शेजारच्या कारखान्याने 3200 रुपये भाव दिला, आपल्या विघ्नहर कारखान्याने 3200 रुपये भाव काढला. आपल्या कारखान्याला तसं पाहिलं तर जवळजवळ 140 ते 50 रुपये प्रति टनाला एक्स्ट्रा मेंटेनन्स द्यावा लागतो, कारण कारखाना तेवढा 40 ते 42 वर्षापूर्वीचा जुना आहे. तरी सत्यशील दादा यापुढे आमदार झाले तर नक्कीच यापेक्षाही चांगलं काम करतील, पूर्वीच्या आमदारांपेक्षाही चांगलं काम करतील याची गॅरंटी देतो.
आज जी सभा होती, एकंदर सभेचं नियोजन कसं होतं, कशी सभा संपन्न झाली?
सभा एकदम उत्तम आणि छान संपन्न झालेली आहे. सभेचं नियोजन छानच होतं आणि कोणालाही असं भाड्याचे पैसे वगैरे काय देऊन लोक आलेली नव्हती, उत्स्फूर्त लोक आलेली आहेत. आणि ज्या दिवशी म्हणजे आपलं इलेक्शनचे सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरले आणि 4 तारखेला माघारी झाल्या, त्यात माऊली खंडागळे यांनी ज्या दिवशी माघार घेतली त्याच दिवशी सत्यशील दादांचा 100% विजय झाला असं आम्ही मानतो.
तालुक्यातील सर्व शिवसैनिक त्यांच्या मागे उभे राहतील का आणि कसा उत्साह आहे शिवसैनिकांचा?
शिवसैनिक 100% मागे राहतील. शिवसैनिकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शिवसैनिक एकदा हो म्हटला तर तो केव्हाही गद्दारी करत नाही आणि त्यांनी एकदा हा म्हटलं का ते एक जीव काढून स्वतःचा पदर खर्चाने सुद्धा प्रचार करून ते सत्यशील दादांना निवडून आणतील याची आम्हाला खात्री आहे. कारण मी 30 वर्षापासून हे शिवसेनेचं काम करत आहे. काम करत असताना मी प्रत्येक शिवसैनिक पाहिलेला आहे, कारण तो स्वतःच्या खिशातून खर्च करणारा शिवसैनिक आहे, कुणाच्याही आमिषाला बळी पडत नाही, असा शिवसैनिक मी पाहिलेला आहे.
खऱ्या अर्थाने एक चांगली सभा आज राजुरी या ठिकाणी सुप्रिया सुळे यांची झालेली आपल्याला दिसून येते. रामदास सांगळे, Shivneri Express, Rajuri.